आणि प्रॉपर वर्किंग असा शंख आहे. तुम्ही पाहिजे तर याला वाजवू पण शकता.
वाजवू शकता?
हो,
अरे वा. काय प्राइस आहे याची?
म्हणजे याला तुम्हाला फक्त सुक्या कपड्याने पुसून घ्यायचं, साफ करायचं म्हणून.
पुसायचे. हॉलमध्ये वगैरे डेकोरेशन खूप सुंदर दिसणार.
धुवायची वगैरे काही गरज नाही, मंदिरात ठेवू शकतो. Maintenance Free अशी मूर्ती आहे.
हळद, कुंकू, तांदूळ, अक्षता, अबीर, गुलाल असं सगळं याच्यामध्ये ठेवू शकतो.
हो, तांदूळ, अक्षदा वगैरे सगळं. म्हणजे हे 2 in 1 आहे. असं उघडून ठेवलं फ्लावर सारखं.
हा,
याचा बेस्ट पार्ट हे केव्हाही काळी पडत नाही. याला तुम्ही असंच उघडलं ठेवलं, आम्ही पण आमच्या डिस्प्लेमध्ये उघडं वेगवेगळं, हे काळी पडणार नाही.
अजिबात काळं पडणार नाही.
व्हाईट मेटलची कुठली पण वस्तू काळी पडणार नाही, लाईफ टाईम गॅरंटी.
नमस्कार मंडळी, नवीन व्हिडिओमध्ये आपलं खूप खूप स्वागत. आज आपण आलेलो आहोत ठाण्यात Naagrik Steel Center या शॉपमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण देवपूजेसाठी लागणारी तांब्या पितळेची भांडी पाहणार आहोत. तसंच काही वस्तू अगदी Unique आहेत, त्याचबरोबर व्हाईट मेटलमध्ये काही वस्तू पाहणार आहोत. व्हाईट मेटलमध्ये देवांच्या मूर्ती पाहणार आहोत. या अगोदर सुद्धा तांब्या पितळेची Unique भांडी असा व्हिडिओ पोस्ट केलेला आहे, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, पाहिला नसेल तर नक्कीच पहा. प्लीज स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या ठिकाणी यायचं कसं, तर आत्ता मी येताना घोडबंदर रोडने आले म्हणून इथे कोर्टनाक्याला उतरले आणि हा जो समोर रस्ता दिसतो या रस्त्याने आपल्याला सरळ जायचं आहे. जर आपण ठाणा स्टेशनवरून आलो तर ठाणा वेस्टला बाहेर आल्यानंतर आपल्याला Kopineshwar Mandir आकडे यायचं आहे. इथे आपल्याला बाटाचं शोरूम दिसतंय, हे Bhaji Market आहे. या ठिकाणी अपोजिटला Pooja Galli No. 2 आहे, तिथून आपल्याला आतमध्ये जायचं आहे. याच ठिकाणी हे Naagrik Steel Center म्हणून शॉप आहे.
लास्ट व्हिडिओमध्ये आपण सगळी तांब्या पितळीची अशी अँटिक आयटम बघितलेली होती, भांडी वगैरे. तर आता आपण बघणार पूजेची अँटिक आयटम, जे
आपण या अगोदर बघितली ती जेवण बनवण्यासाठी.
जेवण बनवायची होती. आता आपण पूजेची अँटिक सगळी आयटम अशी बघणार, म्हणजे पंचधातू वगैरे मध्ये आहे सगळं, तुम्ही व्हेरायटी बघू शकता. आता हे धूप वगैरे करायला देवाला आपण धूप टाकून असं झाकण करून ठेवू शकतो. हे धूप करायला वगैरे हे सगळे अँटिक आयटम.
सगळे अँटिक पीस अगदी वेगळ्या डिझाईन मध्ये. काय रेंजने तरी हे स्टार्ट होतात प्राइस?
हे घेणार जसं आता हा 1300 रुपयाला,
अच्छा,
हा 1500 रुपयाला.
1500.
आता हा बदकच्या शेपमध्ये, हे पण
हे धूपदाणीच आहे ना हे पण?
धूपदाणी आहे, मस्त शेप आहे. म्हणजे आपण हे असं बोलू शकतो की डेकोर, घरला डेकोर करायला होम डेकोरची पण वस्तू होते, किंवा आपण मंदिराला डेकोर करायचं असतं तर अशी आयटम झाली आणि कामाला पण येतं.
हा, बरोबर.
आता हा लक्ष्मीचा दिवा आहे, प्रॉपर लक्ष्मी हाती दिवा.
लक्ष्मी दिवा.
काय प्राइस आहे याची?
हा येणार आपल्याला 1000 रुपयाला. हे सगळे पंचधातूचे आयटम आहे.
1000 रुपये. सगळे पंचधातूचे आहेत.
हे बघा, हे गणपती दिवा आहे, गणपतीवरती दिवा बनवलेला आहे. हे मोरचा घंटीवाला दिवा आहे.
खूप छान छान दिवे आहेत, एकदम Unique.
सगळे वेगवेगळे प्रकारचे दिवा. हे आपण याच्या पुढे कॅन्डल ठेवून वटवृक्ष आहे,
हे वटवृक्ष आहे. हे डोअरला वगैरे पण ठेवू शकतो.
डोरला ठेवायला, डोरच्या बाहेर ठेवायला किंवा मंदिरच्या पाठीमागे ठेवायला.
हां, मंदिरच्या पाठीमागे ठेवू शकतो,
मंदिरच्या पाठीमागे ठेवून पुढे आपण मूर्ती अशी डेकोरेट करून मूर्ती ठेवू शकतो.
मूर्ती ठेवू शकतो.
म्हणजे असं मूर्ती ठेवली की याचा पूर्ण.
अच्छा, काय प्राइस आहे याची?
हा येणार आपल्याला 1550 रुपयाला.
अच्छा
याच्यामध्ये साईज पण भेटेल. म्हणजे आता हा तर 9 इंचाचा आहे, याच्यामध्ये तुम्हाला 3 फुटाचा पाहिजे, 2 फुटाचा पाहिजे, तर सजी साईज पाहिजे तर आपल्या मंदिराच्या हिशोबाने तशी साईज भेटेल.
अच्छा, जशी साईज आपल्याला पाहिजे तशी. खूप सुंदर असे दिवे आहेत.
आता हा तुम्ही बघितला असेल तुमच्या आजी वगैरेंकडे, हा एकदम ओल्ड अशी आयटम म्हणू शकतो.
हा,
याला हल्दी कुंकूचा हे आहे, पूर्ण करंडाचा स्टँड आहे. म्हणजे आपण असं उघडून नवीन टाईप प्रॉपर
अगदी वेगळा. हळद, कुंकू, तांदूळ, अक्षता, अबीर, गुलाल असं सगळं याच्यामध्ये ठेवू शकतो.
हो, तांदूळ, अक्षदा वगैरे सगळं. म्हणजे हे 2 in 1 आहे. असं उघडून ठेवलं, फ्लावर सारखं झालं, काम झालं की असं डायरेक्ट डेकोरेट पण करू शकतो.
हा, डेकोरेट सुद्धा आपण असं हे बाहेरून डेकोरेट सुद्धा करू शकतो ओपन करून.
त्याला असं ठेवलं तर हा डेकोरेटिव्हच झाला, म्हणजे तुम्हाला काय करायची गरज नाही.
हा हा,
आणि ज्यांना जे पाहिजे असेल ते घेऊन आपण परत स्टोअर करायला, हे स्टोअर करायला पण इझी.
बरोबर.
असं स्टोअर करून फक्त वरून टाईट करायचं, हे झालं स्टोअर. मग आता कोणी यूज करायला नंतर यूज केलं तरी चालेल, हे उघडता पण येणार नाही.
काय प्राइस आहे याची?
कुठला हे येणार आपल्याला 1800 रुपयाला.
1800.
एकदम हेवी येतं.
हेवी आहे हो.
आता हे उघडणार पण नाही, म्हणजे पॅक झाला, काय पडणार पण नाही.
अच्छा, लॉक झालं.
हा, हे पंचधातूचा दिवा आहे, मोर दिवा आहे.
खूप छान आहे. मोर दिवा.
हे जे दाखवतोय हे सगळं 50% आयटम आहे. याच्यापेक्षा डबल तुम्हाला व्हरायटी अजून बघायला भेटेल.
अच्छा, थोडंच अगदी सिलेक्टेड आयटम आहे या ठिकाणी आपण दाखवतोय. याची काय प्राइस आहे लक्ष्मी दिवा?
हे मोरवाला दिवा, हे लक्ष्मी दिवा, हा 1000 रुपयाला.
अच्छा, हे लामण दिवे आहेत का?
हे सगळे अँटिक लामण, नॉर्मल पितळेचे लामण दिवे तर भेटणारच आपल्याकडे.
हां हां.
हे सगळे आता अँटिक लामण दिवे
वाव,
होम डेकोरसाठी यूज होतात, जसं घराला आपल्याला मंदिरात बाहेर लावायचं वगैरे. हे दुसरी डिझाईन आहे. याच्यामध्ये पण तुम्हाला अजून डिझाईन बघायला भेटणार,
वेगवेगळ्या डिझाईन आहेत.
वेगवेगळे डिझाईन आहे.
हे वेगळं डिझाईन आहे.
याच्यामध्ये वेगवेगळी साईजेस पण भेटणार. याच्यापेक्षा मोठी साईज पाहिजे, छोटी साईज पाहिजे.
हा, याची काय प्राइस आहे?
हे 950ला पडतंय.
950. आणि आपण हा पाहिला तो 1550.
हा 1550.
वाव, मस्त. त्याच्यापेक्षा वेगळ्या डिझाईन पण पाहायला मिळतील. हे तर अगदीच वेगळं दिसतंय पितळेमध्ये.
आता पितळेचा शंख आहे
अरे वा,
आणि प्रॉपर वर्किंग असा शंख आहे. तुम्ही पाहिजे तर याला वाजवू पण शकता.
वाजवू शकता?
हो,
अरे वा, ते छान आहे. काय प्राइस आहे याची?
आणि कुठला?
हा, 3000.
हा 3000 आहे.
अच्छा.
याच्यावरती पूर्ण विष्णूशी कोरलेले आहेत, विष्णू लक्ष्मी प्रॉपर.
अच्छा,
याच्यामध्ये छोटी साईज पाहिजे, छोटं पण आहे.
छोटी पण आहे.
याच्यावरती गणपती कोरलेले आहेत.
गणपती आहे.
सगळं वेगवेगळे अशी वस्तू आहे.
वेगवेगळ्या डिझाईन मध्ये आहे.
हा, याच्या अष्टविनायक कोरलेले आहेत.
खूप सुंदर आहे.
आता हे आता आपण नवीन टाईपचे करंडे बघतोय. याच्यामध्ये 2-3 शेप आहेत.
हे कशावरती केलेलं आहे हे?
तर झिंकवर असतं पूर्ण,
अच्छा, आणि हे गोल्ड पॉलिश आहे का?
गोल्ड पॉलिश असते, काळे पडत नाही, नाही
काळं नाही पडत. हवेवर सुद्धा रेग्युलर ठेवलं तरी.
काही होत नाही. उघडं ठेवलं तरी काय प्रॉब्लेम येत नाही.
काय प्राइस आहे याची?
हे 120ला, हा 80 रुपीजला, हा 120ला.
हा 80 रुपीजला. अच्छा, आणि हे व्हाईट मेटल?
हे व्हाईट मेटल आहे, जर्मन सिल्वर नाही, व्हाईट मेटल आहे. ही जोधपूरची आयटम आहे.
हां.
याला व्हाईट मेटल हँडीक्राफ्ट म्हणतात. हे केव्हाही काळं पडत नाही. याला किती हवेत ठेवा असंच चमचमात राहणार.
अच्छा,
याच्यामध्ये तुम्हाला तांब्याचे म्हणजे व्हाईट मेटलचे गडू भेटेल वेगवेगळ्या साईजचा. नारळ पाहिजे, नारळ लोटा असा भेटणार.
हे हा नारळ आहे.
येस,
अरे वा, जड आहे पण हा. काय प्राइस आहे याची नारळ आणि कलश?
हे 500ला सेट आहे पूर्ण.
500ला सेट. आणि हा नुसता तांब्या घेतला तर?
असं हा 150ला पडणार नुसता तांब्या.
150ला. अच्छा,
हे 250ला, 350ला.
हे पण सुंदर आहे निरांजन छोटंसं.
हा व्हाईट मेटलचा निरंजन आहे, 60 रुपयाला निरंजन आहे.
60 रुपये.
हे 20-20 रुपयाला वाटी येतात प्रसादा नैवेद्याला वगैरे.
ठीक. प्रसादासाठी आपल्याला नैवेद्याला किंवा हळदी कुंकासाठी पण वाटी पाहिजे असते तर वापरू शकतो.
येस, याच्यात तुम्हाला पंचपात्र पळी पण भेटेल.
पंचपात्री, पळी पंचपात्री. काय प्राइस आहे पळी पंचपात्रीची?
कुठला 120ला सेट आहे.
120. ही प्लेट?
हे तामण झालं, याच्यात वेगवेगळी डिझाईन पण आहे आपल्याकडे.
अच्छा, तामण, सॉरी. हां,
हे व्हाईट मेटलचं तामण आहे, याच्यात तुम्हाला आरतीची ताट वगैरे सगळं वेगवेगळ्या डिझाईनाची पण भेटणार.
तामण आहे. अच्छा, वेगवेगळ्या डिझाईनमध्ये एक सॅम्पल म्हणून आपण हे पाहतोय.
येस, तामण आहे. याच्यामध्ये मोरचा करंडा, हे पण मस्त आयटम आहे.
करंडा आहे. त्याच्यामध्ये पण तीन दिलेले आहेत, हळद, कुंकू आणि अक्षता.
3 दिलेलं आहे, 1 2 3. हे असा तुम्ही डेकोरेशनसाठी पण ठेवू शकता.
डेकोरेशनसाठी पण वापरू शकतो रुखवातामध्ये.
हा दिवा आहे, याच्यामध्ये समई वगैरे पण भेटेल 2 फुटाची.
अच्छा, व्हाईट मेटलमध्ये समई पण आहे.
येस येस, एक मी दाखवतो, एक मिनिट.
अच्छा, हे छोट दिवा आहे. ह्याची प्राइस काय आहे?
हे 150ला पडेल.
150. ओके.
तर व्हाईट मेटलची मोठी समई आहे, याच्यामध्ये तुम्हाला पाहिजे ती साईज भेटणार.
ही किती साईज आहे?
तर आपण हे सॅम्पल म्हणून, हे 3 फुटाची आहे.
3 फुटाची.
हां, हे आपण सॅम्पल अशी दाखवली.
हां.
याच्यामध्ये तुम्हाला 10 इंच, 12 इंच, 15 इंच सगळी अशी साईज भेटेल. आणि याचा बेस्ट पार्ट हे केव्हाही काळी पडत नाही. याला तुम्ही असंच उघडलं ठेवलं, आम्ही पण आमच्या डिस्प्लेमध्ये उघडं ठेवतो, ब्लॅक पडत नाही, काही होत नाही.
अच्छा, हवेने काळं पडत नाही.
नॉर्मली पितळ थोडा काळा पडतो, याला काही प्रॉब्लेम येत नाही, काळी पडते.
हां, चांदी सुद्धा हवेने बऱ्याच वेळा काळी पडते.
ही व्हाईट मेटल आहे, हे काळा पडणार नाही.
व्हाईट मेटल आहे. प्राइस काय याची?
हे 5500ला असतं, 1100ला जोडी पडतात.
5500. ओ.
जसे की हे वास्तू समय आहे, हा वास्तुचिन्ह असतो, हे वास्तू समय, याच्यामध्ये पण तुम्हाला सगळी साईजेस भेटणार.
अच्छा,
हा, हे मोरवाली समई आहे, हे नॉर्मल समई. याच्यामध्ये तुम्हाला 7 इंचापासून 5 फुटापर्यंत सगळी साईजेस भेटणार, सगळ्या वेगवेगळ्या डिझाईनमध्ये.
हां, आणि तेही वेगवेगळ्या डिझाईनमध्ये ना.
आपण हे बेसिक आयटम दाखवलं.
एक सॅम्पल म्हणून आपण हे पाहतोय.
याच्या मोरमध्ये तुम्हाला 5 फुटाची समय पाहिजे ते पण भेटणार आणि एकदम हेवी अशी समय येणार.
अच्छा अच्छा,
आता हे वेगवेगळ्या टाईपचे दिवे, याच्या दिव्यांमध्ये अजून व्हेरायटी आहे, पण काही आपण ठराविक असे दिवे बघतो ते नॉर्मली दुसरीकडे बघायला आपल्याला नाही भेटणार. जसं की हा दिवा आहे, हा पितळेचा दिवा आहे स्टँडिंगमध्ये, याला समयसारखं पण.
थोडा स्टँडिंग आहे.
हा मग झाकणवाला दिवा आहे, तुळशीजवळ ठेवायला वगैरे आपण कामाला येतो असं.
तुळशीमध्ये आपल्याला हवा असतो आणि असा दिवा बराच वेळ राहतो, हा
म्हणजे लोक का राहतो पण, आणि लोक काचाचा दिवा अवॉइड करतात, काय कोण उंदीर येतो किंवा काय पशु असतात ते तुटून जातो वेगवेगळ्या प्रकारचा.
अवॉइड करतात. बरोबर, एक्झॅक्टली. हे पण छान आहे, छोटंसं.
त्याच्यामध्ये पण सगळ्या दिव्यांमध्ये साईज पण येणार.
किती छोटंसं आहे, सुंदर आहे.
एक
काय प्राइस आहे याची?
कुठला 80 रुपीजला.
80. अच्छा,
एक क्रिस्टलचा दिवा आहे 60 रुपयाला, 60 रुपये.
ह्याची प्राइस काय आहे? हा 60 रुपयाचा आहे. ते पितळच आहे वरचं पण ना.
पितळ आहे पूर्ण.
वा, म्हणजे 60 रुपयापासून आपल्याकडे पितळेमध्ये दिवे आहेत.
पितळेचे दिवे 30 रुपयापासून स्टार्ट आहे.
30 रुपयापासून आहेत. अरे वा.
हो, छोटे. हे आपले नॉर्मल देवाची भांडी, तामण, गडू सगळं भेटेल. याच्यामध्ये पण साईजेस भेटणार. याच्यामध्ये कळशी पाहिजे कळशी भेटेल, अंडा कळशी पाहिजे अंडा कळशी भेटेल.
अच्छा,
एक गडू झाला प्लेन.
एकदम प्लेन
याच्यामध्ये कळश आकाराचा गडू पाहिजे तो पण भेटणार.
डिझाईन मध्ये पण मिळणार.
या तांब्याची अंडा कळशी असते, लग्नात द्यायला वापरतात वगैरे, आंदणासाठी देतात, सगळं काही भेटणार, सगळं भेटेल.
आंदणासाठी लागतात, कन्यादानासाठी सगळं मिळणार.
पितळेची परात, तांब्याची परात, टोटल भांडी A to Z.
कन्यादानाचं पण सगळंच मिळेल. अच्छा, हे पळी पंचपात्री, हे थोडंसं छोटं तामान आणि तांब्या आहे.
तांब्याची परात छोटी साईज आहे.
याची प्राइस काय आहे मोठ्याची?
कुठला हा आपल्याला 230ला पडतो मोठा.
230.
हे पण 230ला.
अच्छा, म्हणजे केजीवर पण मिळणार.
केजीवर पाहिजे तर केजीवर भेटेल, 1200 रुपये किलो.
1200 रुपये किलो.
येस,
ओके. त्यांच्याकडे 30 रुपयापासून आपल्याला निरांजन मिळेल. आत्ता इथे आहे का 30 रुपयाचं? दाखवू शकता? अच्छा, हे 30 रुपयाचं आहे. छोटंसं नाजूक साजूक.
स्टार्ट होणार 30 रुपीज पासून तुम्हाला पाहिजे त्या साईज पर्यंत.
30 रुपीजपासून स्टार्ट आहे.
नॉर्मल तुम्ही पितळेची उरली बघितली असणार, हे तर आता नवीन टाईपची आहे. त्याच्यावरती हाती कोरलेलं आहे प्रॉपर विथ स्टँड, म्हणजे रंगोलीमध्ये ठेवायला किंवा देवाला धुवायला, देवासमोर फुलं वगैरे ठेवायला, पाणीमध्ये फ्लोटिंग कॅन्डल्स वगैरे ठेवायला मस्त आयटम आहे.
दिवाळीत वगैरे आपल्याला हवी असते.
येस, याच्यामध्ये कुठला हे 2500ला आहे.
काय प्राइस आहे याची? हां,
याच्यामध्ये याच्यापेक्षा मोठी साईज पण येते, याच्यापेक्षा छोटी साईज पण भेटेल.
ओके.
सगळी आहे बघा, छोटी साईज झाली.
छोटी घेतली आहे 1600ला फक्त, तो 1200ला येणार. नॉर्मल उरली तर तुम्ही बघितली असणार, ही काहीतरी नवीन आयटम आहे.
पण ह्याच्यावरची डिझाईन खूप वेगळी आहे.
हे डिझाईन वगैरे कोरलेलं आहे आणि पूर्ण पितळीची आहे,
हम्म, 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 हम्म.
Pure brass.
सुंदर अशी डिझाईन आहे याच्यावरती. अजून यापेक्षा पण वेगळ्या साईज आहेत की या ते मोठी पण आहे?
हा साईज मिळेल ना, याच्यापेक्षा मोठी साईज पाहिजे मोठी भेटणार. मी तुम्हाला मीडियम जे रेग्युलर यूज होते ती घरच्यासाठी ती साईज दाखवली आहे, त्याच्यापेक्षा पाहिजे तेवढी मोठी साईज भेटणार.
ओके. अच्छा. ओके.
आता हे सगळे आपले वेगवेगळे प्रकारचे ॲनिमलची आपण हे बघू शकतो. मंदिरात ठेवायला वगैरे यूज होतो, कोणी मंदिरात ठेवतो किंवा होम डेकॉरमध्ये शो पीससाठी सगळं वेगवेगळे आयटम आहे.
शो साठी आहे.
आता हे सिंह आहे, याच्यामध्ये पण तुम्हाला साईज भेटणार. आता आपण सगळ्या साईजला कव्हर करायला अशी एक एक आयटम ठेवली आहे.
ओके. हे पण हेवीच आहे सगळं ना?
आता हा सिंह आहे, हे सगळे हेवी आहे, पंचधातूचे सिंह आहे. हा गणपतीचा मूषक
हे काय रेंज नाही तरी स्टार्ट होतं?
हा 350ला, 350, 400, 550, 650 जसं.
350. हे उंदीर मामा, वाव.
हा उंदीर मामा आहे प्रॉपर.
मस्त.
आता हा घोडा आहे,
घोडा.
हिरण, हत्ती,
हिरण. ते हे पण हेवी असणार ना? बापरे.
प्रॉपर हेवी आहे.
किती काय प्राइस आहे याची?
हे आपण हे जोडीमध्ये चालतं हत्ती, हा 4000ला जोडी भेटणार.
अच्छा, असं पण हत्ती जोडीनेच ठेवतात.
आता हा आऊल आहे,
हे आऊल असं पूर्ण. अच्छा, खालून ओपन आहे.
प्रॉपर आऊल आहे. हे ऊट आहे,
वाव.
मोठा घोडा आहे, याच्यापेक्षा मोठा घोडा पाहिजे तरी सगळं मोठं आहे.
अच्छा, याच्यापेक्षा मोठा पण मिळणार. सुंदर अशी डिझाईन आहे याच्यावरती. याची काय प्राइस आहे?
हे म्हणजे हे पण जोडीमध्ये चालतात. हे 6000ला जोडी भेटतात, प्रॉपर हेवी येणार आहे.
अच्छा, 6000ला. हो, हेवी आहे, एका हाताने नाहीच उचलू शकत हे. पण खूप सुंदर आहे. खूप छान आहे, अगदी Unique.
स्वर्णदीप आहे, तुम्ही TV वर किंवा यूट्यूबवर, इंस्टाग्रामवर कुठेतरी याची ॲड बघितली असणार, हे पण आपल्याकडे भेटेल प्रॉपर.
हम्म. काय प्राइस आहे याची?
कुठला?
याची
1500 रुपयाला आहे.
15.
याच्यामध्ये सगळं वास्तुदोष असेल घरचा काय पण असेल तर सगळं निघून जाणार.
हम्म.
श्रीयंत्र बनलेलं आहे, वास्तुयंत्र, गणपती आहे.
श्रीयंत्र आहे.
याच्यामध्ये स्वामी दीप येतो, तो पण भेटेल.
अच्छा.
हे जसं श्री स्वर्णदीप आहे, याच्यामध्ये सेम स्वामी दीप पण येतो, म्हणजे याच्या ऐवजी स्वामींचा आकार येतो आणि प्रॉपर याला एक खालती दिवा आहे, याला दिवा भरून ठेवायचा आणि संगती कपूर पण येतो, प्युअर भीमसेन कपूर.
अच्छा. अच्छा, हा दिवा आहे असा. ओके.
प्युअर भीमसेन कपूर फ्री भेटणार 125 रुपीजचा याच्यासोबत.
हा भीमसेन कापूर.
हा याला वरती ठेवून याच्यामध्ये कपूर ठेवायचं, तर तुमच्या घरात सुगंध असा पसरत राहणार.
हो, सुंदर आहे.
खूप मस्त आयटम आहे, ही काहीतरी नवीन आहे आणि आता हल्ली हे खूप चाललं आहे. घराचा काही दोष असेल ते निघून जाणार वास्तू.
सगळं दिलेलं आहे बॉक्सवरती. आतमध्ये एक पॅम्पलेट पण आहे, का वापरायचं, हां, कशासाठी वापरतो, याचं महत्त्व काय, पूर्ण माहिती याच्यावरती तुम्हाला दिलेली आहे.
का वापरायचं, कशासाठी वापरायचं ते वापरायचं, पूर्ण माहिती याच्यावरती पॅम्पलेटवरती दिलेली आहे.
भीमसेन कापूरने काय होतं, शरीरासाठी किती चांगलं आहे,
हल्ली आपण पाहतोय सगळं लोक अध्यात्माकडे बरीच वळत चाललेली आहेत.
याच्यावर सगळं दिलेलं आहे की भीमसेन कापूरचे वैज्ञानिक महत्त्व काय, सायंटिफिक इफेक्ट काय, यंत्राचं महत्त्व काय, प्रॉपर सगळे आयटम तुम्हाला.
बेनिफिट, सायंटिफिक रिझन, यंत्राचं महत्व काय. हे पितळेचं नाही आहे ना?
नाही, हे पितळचा येत नाही, हे मेटलचा येतो.
नाही ना, मेटल आहे ना? मेटलचं आहे.
आतमध्ये जे दिवा असतो ते सगळं पितळेचं आहे.
ओके.
हे मीनाकारी वाटी आणि मीनाकारी प्लेट्स आहे. नॉर्मली हळदी किंवा आरतीची ताट असे डेकोरेटिव्हमध्ये वगैरे आपण यूज करू शकतो.
आरतीसाठी, औक्षणासाठी आपल्याला थाळी डेकोरेशन करावं लागतं.
येस,
नसेल वेळ तर आपण हे असंच सुद्धा घेऊ शकतो.
राईट. याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या साईजचे लोटे पण भेटेल डेकोरेशनसाठी आणि वाटी पण भेटणार.
लोटे. अच्छा, काय प्राइस आहे या लोट्याची?
लोटा 180ला आहे, हा 150ला आहे, हा प्लेट 150 रुपयाला आहे, हे 200ला आहे.
180. आणि प्लेट्स? अच्छा,
याच्यामध्ये अजून साईज मोठी पण भेटेल, याच्यापेक्षा लहान पण भेटणार.
म्हणजे अगदी रिझनेबल रेटमध्ये आहे.
आपलं होलसेलचा रेट एकदम बेस्ट भेटणार.
डेकोरेशनसाठी पण कधी कधी याच्यापेक्षा जास्त खर्च येतो.
येस, खर्च येतं. याच्यामध्ये छोटी सगळ्या साईजची वाटी पण आहे, 30, 40, 50 या रेंजमध्ये वाटी.
अच्छा अच्छा, सुंदर आहे.
आता आपण पूजेची भांडी बघितली, हे सगळ्या मूर्त्या आहे. म्हणजे याच्यामध्ये तुम्हाला सगळ्या साईज आणि व्हरायटी खूप आहे आपल्याकडे. पण मी तुम्हाला सिलेक्टिव्ह अशी थोडी छोटी वगैरे वेगवेगळ्या प्रकारची मूर्ती.
अच्छा, सिलेक्टेड.
हे व्हाईट मेटलमध्ये मूर्ती आहे.
हे काय रेंजने आहे?
हे 3000, 2000, 1500 असे वेगवेगळे.
ओके. हे सुद्धा अजिबात काळं पडणार नाही.
हे काळी पडणार नाही. व्हाईट मेटलची कुठली पण वस्तू काळी पडणार नाही, लाईफ टाईम गॅरंटी.
साईबाबा,
साईबाबा आहे, ही माताजींची मूर्ती आहे.
माताजी,
तुम्ही खूप ठिकाणी अशी मूर्ती बघितली असणार.
गणपती बाप्पा.
याच्यामध्ये साईजेस वगैरे सगळं भेटेल, खूप व्हरायटी आहे.
खूप व्हरायटी, डिझाईन, साईज भरपूर आहे.
पण आता सिलेक्टिव्ह अशी
हा दिवा पण खूप सुंदर आहे.
हे पंचधातूमध्ये समई आहे किंवा दिवा म्हणा.
समय.
याच्यामध्ये पण या प्रकारामध्ये पण खूप व्हरायटी आहे आपल्याकडे. हे प्रॉपर असं याच्यामध्ये तुम्हाला पण वेगवेगळे हेवी आहे, 8 किलो वजन आहे जवळजवळ.
हेवी असेल ना हे खूप? अरे बापरे, एका हाताने तर नाहीच उचलू शकत. काय प्राइस आहे याची?
कुठला हे सिंगल 8000ला येईल, जोडी 16,000ला जोडी पडतात.
हे? अच्छा.
पण हे प्रॉपर पंचधातूचं आहे, एकदम हेवी आहे.
हळूहळू हळूहळू. तशाच या सुंदर अशा मूर्त्या आहेत.
हे आता वेगवेगळ्या प्रकाराची मूर्ती आहे पंचधातूमध्ये.
या पण पंचधातूमध्ये आहे. पण हे वेगळं दिसतंय.
हे लेकर केलेली आहे, आपल्याकडे लेकर केलेली पण मूर्त्या भेटणार.
अच्छा.
नॉर्मली काय असतं, पंचधातूची मूर्ती घरी ठेवून ठेवून थोडी काळी पडते, पितांबरीनी साफ करावं लागतं.
हां. काळी पडते. हां. हां.
तर आपण असं लेकर कोटिंग करून देतो, ज्याच्याने ही मूर्ती केव्हाही काळी पडणार नाही, ही अशीची अशीच राहणार लाईफ टाईम.
ओके. अच्छा.
प्रॉपर लेकर केलेला आहे, म्हणजे याला तुम्हाला फक्त सुक्या कपड्याने पुसून घ्यायचं, साफ करायचं म्हणून.
काय प्राइस आहे याची? पुसायचे. हॉलमध्ये वगैरे डेकोरेट खूप सुंदर दिसणार.
धुवायची वगैरे काही गरज नाही, मंदिरात ठेवू शकतो. Maintenance Free अशी मूर्ती आहे.
याची प्राइस काय आहे?
हे 2500 रुपयाला.
2500. ओके.
बाकी दुसरं हे दगडूशेठचे गणपती झालं.
हे पंचधातूमध्येच आहेत ना?
हे सगळ्या मूर्त्या पंचधातूमध्ये, फक्त जे हे मूर्ती आहे आणि ही मूर्ती आहे, ही लेकर केलेली आहे.
अच्छा, हे पण बाप्पा खूप सुंदर आहेत.
हे अष्टधातूची मूर्ती आहेत.
ही पण वेगळी वाटते.
येस,
हे कशामध्ये आहे?
हे अष्टधातूमध्ये प्युअर एकदम कार्विंग केलेली सुंदर अशा मूर्ती.
अच्छा, याची काय प्राइस आहे?
हे येणार आपल्याला 850ला.
अच्छा,
हे कॉस्टली पडते, पण हे कार्विंग वगैरे एकदम असे वाटते सोन्याची मूर्ती कसं तशा प्रकारचं एकदम.
हा, शाईन करते एकदम.
त्याच्यामध्ये आपल्याकडे प्रॉपर राम, जतन आपले अयोध्याचे प्यारे राम प्रॉपर ते पण आहे.
हा, अयोध्याचे राम. वाव, खूप युनिक युनिक आयटम आहेत.
नॉर्मल आपला राम दरबार, हनुमानजी, पंचमुखी हनुमान.
हे राम दरबार, पंचमुखी हनुमान,
म्हणजे तुम्हाला मंदिराच्या आपण एंट्रन्सच्या वरती लावतो अशी पंच या या तशी पण लोक लावतात, तसं पण आहे पंचमुखी हनुमान.
किती मान डोअरला. हा, साऊथ एंट्री असेल तर लोक बरंचसे लावतात डोअरवरती. छान आहे.
हे पण लेकर केलेली आहे.
हा,
याला स्क्रू वगैरे लावायला किंवा अडकवायला पण तुम्हाला सगळं दिलेलं आहे.
सगळं दिलेलं आहे. काय प्राइस आहे?
येस, हे आपल्याला 1450ला पडेल.
1450. लाईट पण दिलेला आहे का? प्लग दिलेला आहे का त्याला मागे? नाही ना?
नाही, प्लग नाही आहे,
नाही ना? हे काय आहे? अच्छा, ओके ओके, लावण्यासाठीच आहे.
हे लावण्यासाठी लावलं.
अच्छा,
हे आपण मंदिराच्या वरती असं प्रॉपर
छान आहे. बऱ्याच डोर साऊथ एंट्रन्स असेल तर लोक लावतात.
येस, कोणी कोणी फोटो फ्रेम अवॉइड करतो, कोणाला मेटल लागतंय.
हा, मेटल लागतं. एक्झॅक्टली. हे पण छान आहे.
विष्णूची जी मूर्ती आहे, सगळी मूर्ती भेटणार आपल्याकडे.
विष्णू सगळ्या टाईपमध्ये मिळणार.
अन्नपूर्णा, गणपती, लक्ष्मी, सरस्वती, बालकृष्ण, राधाकृष्ण.
म्हणजे
मोठे राधाकृष्ण पाहिजे तर मोठे राधाकृष्ण पण आहे.
लग्नासाठी जर रुखवातासाठी, आंधणासाठी भांडी हवी असेल तर सगळी इथे मिळणार.
आंदणासाठी घरच्या सगळं प्रॉपर अंडा कळशी, वेगवेगळ्या प्रकारचे अंडा कळशी, तामण, म्हणजे A to Z तुम्हाला कुठे जायची गरज नाही आहे.
सगळं सगळं, गरज नाही, एकाच ठिकाणी आपण खरेदी करू शकतो.
आपल्या दुकानात आले तर तुम्हाला सगळं A to Z भांडी भेटेल. येस, प्रॉपर पूर्ण एकच सगळे भांडी भेटेल आपल्याकडे.
व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्कीच करा, एक छानशी कमेंट करा. आपल्या एका छोट्याशा कमेंटमुळे असे छान छान व्हिडिओ बनवण्यासाठी आम्हाला प्रोत्साहन मिळतं. सगळ्यात महत्त्वाचं, वेळात वेळ काढून आपण व्हिडिओ पाहिला त्याबद्दल धन्यवाद.